विद्याप्रवेश शाळापूर्वतयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका. आता आपण कृतीपत्रिका एकोणीसचा अभ्यास करणार आहोत. सूचना काय आहे पहा. खाली दिलेली चित्रे बघ. रोप कसे वाढते हे चित्रात दाखवले आहे. तू लावलेल्या रोपाचे निरीक्षण कर व तुझे रोप चित्रातील ज्या टप्प्यापर्यंत पोहोचले असेल त्या चित्राखाली बरोबर अशी खूण कर. खाली दिलेल्या जागेत त्याचे चित्र काढ. म्हणजेच आपल्याला बी ते फळ ही प्रोसेस करायची आहे. तर हे पहा, सुरुवातीला आपल्याला काय घ्यायला सांगितले, माती घ्यायला सांगितले. एका कुंडीमध्ये माती घ्यायची. माती घेऊन झाल्यानंतर काय करणार आपण, या पहिल्या चौकोनाला आपण बरोबर असं टिक मार्क करणार. त्यानंतर मातीमध्ये काय करणार आपण, एक बी घेणार आणि बी रुजत घातल्यानंतर ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपण या चित्रामध्ये बी च्या खाली जो चौकोन आहे त्याला काय करणार, बरोबर असं चिन्ह करणार. त्यानंतर बी रुजत घातल्यानंतर आपण पाणी ओतून काही दिवसानंतर त्याला अंकुर फुटल्यानंतर कोंब आल्यानंतर ज्यावेळी कोंब येण्याची प्रोसेस चालू असते त्यावेळी आपण कोंब येणे या खालील चौकोनाला आपण काय करायचं आहे, बरोबर चिन्ह करायचं आहे. त्यानंतर ते रोपटं हळूहळू मोठं होईल आणि त्या रोपट्याला फूल येईल आणि फूल आल्यानंतर आपण काय करायचं, त्याला या चित्रामध्ये फुलाच्या खालील चौकोनाला टिक मार्क करायचं आहे. आणि शेवटची प्रोसेस, फूल आल्यानंतर त्याला फळ येणार. फळ लागल्यानंतर आपण काय करायचं, या चित्रातील फळाखालील जो चौकोन आहे त्याला टिक मार्क करायचा आहे. आणि तुम्ही जे चित्र जे बी रुजत घातलेलं होतं, जे झाड लावलेलं होतं त्या झाडाचं चित्र जे चित्र तुम्हाला स्वतः काढायचं आहे ते या इथे तू लावलेल्या रोपाचे चित्र काढ इथं म्हटलेलं आहे. त्या चौकोनाच्या बॉक्समध्ये तुम्ही ते चित्र या पद्धतीनं काढायचं आहे. त्याला फूल फळ पण काढायचं आहे. आता इथं मी दाखवलेलं नाही. तर या पद्धतीनं आपण लावलेल्या लावलेल्या झाडाचे चित्र देखील आपण इथं खाली बॉक्समध्ये काढायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये बी ते फळ ही प्रोसेस होत असताना टप्प्याटप्प्यानं आपल्याला सुरुवातीला मा माती घ्यावी लागते, नंतर त्याच्यामध्ये बी टाकावं लागतं, नंतर बी रुज रुजून आल्यानंतर त्याला कोंब येतो, नंतर ते हळूहळू रोपटं मोठं होतं, नंतर त्याला फुले येतात, आणि फुल पाने येतात, नंतर फूल लागतं, फूल लागल्यानंतर त्याला फळ लागतं. जी बी ते फळ ही प्रोसेस आहे ती प्रोसेस या व्हिडिओमधून आपल्याला सांगितली आहे. तर कृतीपत्रिका एकोणीसमधून आपण बी ते फळ ही जी प्रोसेस आहे ती पाहिलेली आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमधून ही प्रोसेस समजली असेल. धन्यवाद.